परमहंस सद्गुरु स्वामी मकरंदनाथ रचित नाथ सांप्रदायिक गुरु परंपरा आणि अनुषंगिक साधना पंधरा जानेवारी अध्यात्म विद्येचा जोका आदि गुरु आदिनाथ वंदू आता बीज प्रसाद पवित्र जायोगे मच्छिंद्र धन्य झाला मच्छिंद्राचा शिष्य गोरक्ष प्रसिद्ध उढे पुढे नाथ सिद्ध योगी गहिनी नाथे कृपा केली केलि सी, निवृत्ति उपदेशी ज्ञानदेवा ज्ञान देवा, देव देवा पाठी पुडे गुण्डाख्यादि रामचंद्र महादेव राम चंद्र विश्वनाथ प्रसिद्ध गणेशप्रसिद्धस्वरूपानन्द तयाचा अंकित माधवनाथ थोर योगसार देई मज उपदेशिला सोहम ध्यान खूण आत्मरंगी पूर्ण रंग विले स्वानंद वैभवी धाला मकरंद स्वानंद वैभवी धाला मकरंद गुरुसेवा दधरोनिया गुरुसेवा छन्द धनिया ओ धरावी साधुची संगती जेणे मोक्ष येईल हाती शांती सुखरूप संपत्ती समाधान लाभावे साधूंचा अंकित व्हावे त्यांच्या निज निकट असावे प्रार्थित होतो जीवे भावे दया घन प्रभू पाशी दीन करुणा आली सद्गुरूंची भेटी झाली अवतरली शब्दे काय वर्णावी सद्गुरु भजनी रंगलो शांति समाधान पावलो सगुरु प्रेमे सुखावलो भाग्ये करूनी आत्मविदान से परम भाग्य ते विवेके सहित वैराग्य लाभुनी ब्रह्मानंदासी योग्य गुरुकृपे जा सोहम हंसाचे आलंबन मनप्राणाचे गमन गमना। चित्तलया उपरी उन्मन ब्रह्मवस्तु झालो मकरंदासी हाची छंद चराचरी आनंद कंद भरुनी राहिला गोविन्द समाधान पातलो भरुनी राहिला गोविन्द समाधान पातलो ओ